शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966. Hindustan feeds private limited company Shrirampur आणि वीरभद्र सहकारी दूध उत्पादक संस्था निमज यांच्या संयुक्त विद्यमानं CSR योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचं वाटप केलं गेलं. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निमज आणि गुंजाळमळा या शाळेमधील सर्व विद्यार्थ्यांना या वह्यांचं वाटप मान्यवरांच्या हस्ते झालं. या कार्यक्रमासाठी शेतकी संघाचे चेअरमन संपतराव डोंगरे, हिंदुस्तान फीड्स कंपनीचे मॅनेजर रवी पवार, उपसरपंच अरुण गुंजाळ, वीरभद्र सहकारी दूध उत्पादक संस्थेचे व्हाईस चेअरमन विलास कासार, सदस्य युवराज डोंगरे, नामदेव डोंगरे, आनंदा डोंगरे, निवृत्ती कासार, सचिन अडांगळे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रकाश मतकर, सचिव भाऊसाहेब खताळ, विजय गुंजाळ, रावसाहेब गुंजाळ, दत्तात्रय महाले, बाबासाहेब शेटे, जिजाबाई शिंदे, ताराबाई येवले, संतोष डोंगरे, धनंजय डोंगरे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांच्या हस्ते CCTV कॅमेराचं उद्घाटनही झालं. शाळा परिसरामध्येही CCTV कॅमेरे बसवले गेलेत. तर यावेळी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी आपापली मनोगतं व्यक्त केली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक नितीन डोंगरे यांनी केलं. तर प्रमुख पाहुणे हिंदुस्तान फीड्स कंपनीचे मॅनेजर रवी पवार आणि शेतकी संघाचे चेअरमन संपतराव डोंगरे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलंय.
आपण सर्व शेतकऱ्यांचे मुलं आहोत, म्हणून आपली आणि या हिंदुस्थान फीडचे जे जे काही प्रोडक्ट आहे त्या प्रोडक्टची सर्वांची माहिती आपल्या सर्व बाल चिमुरड्यांना आहे. कारण प्रत्येकजण आपल्या फावल्या वेळात शाळेची सुट्टी झाल्यावरती सकाळचं जे काही काम असतं ते खाद्य चारण्याचं काम आपण सर्व मुलं करीत असतो. त्याच्यामुळं मॅनेजर साहेबांना मी म्हणेल का आमच्या सर्व मुलांना तुमचे जे काही प्रोडक्ट आहे सर्व प्रोडक्ट माहीत आहे. या कंपनीचे मुख्य ब्रँच जिथं उत्पादन होतं ते बारामतीला होतं आणि बारामती जर बघितलं तर आपल्या महाराष्ट्राची उपराजधानी म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तिथं जर आपण बघितलं खूप असं कंपन्या त्या ठिकाणी आहे. शरदचंद्रजी पवार साहेबांच्या दृष्टिकोनातून खूप असं विद्येचं माहेरघर, जे जे काही कंपन्या आपल्या पुण्यामध्ये आहेत त्या कंपन्या प्रथमतः बारामतीत आल्या आणि बारामतीतून या ठिकाणी वेगवेगळ्या फील्डवरती या कंपन्यांच्या शाखा आपल्या श्रीरामपूरला या ठिकाणी आहेत. आपण जर बघितलं तर हिंदुस्थानच्या बद्दल बोलायचं झालं तर अतिशय असे शेतकऱ्यांचे उपयोगी आपल्या गृह ज्या घरामध्ये ज्या काही वस्तू असतात त्या वस्तूंच्या उपयोगी असे विविध प्रकारचे उपक्रम या ठिकाणी राबवत असतात. आपण जर बघितलं तर दिवाळी जसजशी जवळ येईल तसतसं आपल्याला एक ओढ लागते की खाद्याची गोणी जाऊन पहिली सोडली पाहिजे, त्याच्यात मोती साबण भेटेल, आपला लक्स साबण भेटेल व जे काही गृहउपयोगी वस्तू असतात, मग आपलं ग्लास असेल व जे काही प्लेट असतील, अतिशय अशा वस्तू आपल्याला या ठिकाणी त्या खाद्याच्या गोणीत मिळत असतात. म्हणून प्रत्येकाला ओढ लागलेली असते का आता दिवाळी कधी येईल, कधी आपण पहिलं स्टॉक जाऊन नवीन स्टॉक घेऊन येऊन त्याच्यातून आपण साबण काढू, मोती साबणासारखा साबण या ठिकाणी आपल्याला त्या अशा विविध प्रकारच्या वस्तू त्यांच्या या कंपनीच्या हिंदुस्थान फीडच्या गोणीतून मिळत असतात. आपली संस्था जशी स्थापन झाली तशी आपली ही वीरभद्र दूध उत्पादक संस्था या कंपनीची डीलर आहे आणि आपल्याला ना नफा ना तोट्यावरती आपण शेतकऱ्यांना ते पशुखाद्य पुरवत असतो, क्रेडिटवरती पशुखाद्य पुरवत असतो. आज जर आपण मार्केटमध्ये गेलो तर पशुखाद्याच्या किमती बघितल्या तर खूप अशी किंमत या पशुखाद्याची आहे आणि प्रत्येक शेतकरी हा रोखीनच घेईल असं काही नाही. म्हणून 15 दिवसाच्या क्रेडिटवरती आपण आपल्या वीरभद्र आपली वीरभद्र दूध उत्पादक संस्था ही प्रत्येक शेतकऱ्याला ती खाद्य या ठिकाणी पुरवत असतं आणि त्याच्यातून हा एक नवीन उपक्रम त्यांनी सुरू केलेला आहे.
मिळवलेल्या नफ्यातून ज्यांच्या जीवावर कंपनी उभी राहिली अशा दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या कुटुंबासाठी फुल फुलाची पाकळी म्हणून दरवर्षी हिंदुस्थान फीड्स ही कंपनी विद्यार्थ्यांना 13.5 लाख विद्यार्थ्यांपर्यंत वह्यांच्या माध्यमातून पोहोचते. त्याचबरोबर जे काही आता आपण सावलीत बसलोय की नाही, मग सावली जर आपल्याला पाहिजे असेल तर काय लावावं लागेल? काय लावावं लागेल? दरवर्षी आपण हिंदुस्थान फीडच्या माध्यमातून झाडं लावून त्याचं संगोपन करण्याचंही काम करत आहे. त्याचबरोबर पूरग्रस्त भागामध्ये, दुष्काळग्रस्त भागामध्ये गोठ्यांचं साहित्य असेल, पशुखाद्य पुरवण्याचे काम दरवर्षी हिंदुस्थान फीड्स ही कंपनी CSR योजनेच्या माध्यमातून करत आहे. सध्या जी काही योजना वह्या वाटपाची आहे, आपण मुलांना वह्या दूध कुठं घालतो? कुठं घालतो? वह्या कुठं वाटायला पाहिजे? शाळेत. दूध कुठं घालतं आणि वह्या कुठं वाटायच्या? डेअरीतच वाटायच्या. कुठं वाटायच्या? हिंदुस्थान फीड्स या कंपनीचा एक उद्देश आहे की ज्या दूध उत्पादक शेतकऱ्यांची मुलं मराठी माध्यमाच्या शाळेमध्ये शिकत आहे ती मराठी शाळा शिकावी, रुजावी, टिकावी या दृष्टिकोनातून सध्या महाराष्ट्रामध्ये एक योजना जोरात चालू आहे. काय योजना आहे? महाराष्ट्रामध्ये एक योजना आज सध्या फेमस आहे. कुठली योजना आहे? योजना योजना माझी लाडकी, माझी लाडकी. मग वीरभद्र सहकारी दूध उत्पादक संस्थेने पण तुमच्यासाठी एक योजना आणली. काय योजना आहे ती? माझा लाडका, माझा लाडका विद्यार्थी. कुठली योजना आहे? माझा लाडका, माझा लाडका. मग या योजनेअंतर्गत एक वही तुमच्या भविष्यासाठी आणि एक वही तुमच्या अभ्यासासाठी. काय योजना आहे? एक वही तुमच्या, एक वही तुमच्या आणि एक वही तुमच्या. जोरात सांगा, एक वही तुमच्या आणि एक वही तुमच्या. या योजनेअंतर्गत आपण डेअरीमध्ये वह्या वाटप न करता शाळेत वह्या वाटप करतोय, बरोबर आहे? समजलं का? या शाळेत का वह्या वाटायच्या आहे? काय योजना? एक वही तुमच्या आणि एक वही तुमच्या. कारण हिंदुस्थान फीडचा जे काही या तीन वाक्यावर विश्वास आहे. हिंदुस्थान फीड्सला माहिती आहे की देशाचं भविष्य, गावचं भविष्य हे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मराठी माध्यमांच्या शाळेमध्ये शिकत आहे. आणि हे जे काही मान्यवर या ठिकाणी स्टेजवर बसलेले आहेत हे सर्व कुठल्या शाळेत शिकलेत? कुठल्या शाळेत शिकलेत? मराठी माध्यमाच्या शाळेत शिकले की नाही? मग मराठी शाळा वाढावी, मराठी शाळेतल्या गावच्या भविष्यासाठी फुल फुलाची पाकळी म्हणून हिंदुस्थान फीड्स ही कंपनी दरवर्षी विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप करत आहे.
मजबूत आणि सशक्त अशा पद्धतीचं दूध आपल्या सगळ्या बालकांना मिळावं, कारण हेच बालक उद्याचे पालक, देशाचे चालक असणार आहेत. आणि म्हणून एक गुणवत्ता संपन्न अशा पद्धतीचं पशुखाद्य ज्यावेळेला त्या गाईला मिळेल त्याच वेळेला एक सशक्त अशा पद्धतीचं, गुणवत्ता संपन्न अशा पद्धतीचं दूध त्या देऊ शकतील. आणि म्हणून एक मोठी जबाबदारी आणि मोठी नैतिक जबाबदारी या कंपनीने घेतलेली आहे. असं पवार साहेबांच्या भाषणातून आपल्याला हे सर्व या ठिकाणी ऐकायला मिळालं.
या ठिकाणी 3 शाळांच्या बाबतीमध्ये या पशुखाद्य कंपनीनं ही मदत करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि शालेय उपयोगी वस्तू त्यामध्ये वह्यांचं वाटप आणि एका वहीची किंमत 40 रुपयाच्या आसपास आहे. दुरेक मोठी स्केच टाईप ती वही आहे आणि चांगल्या क्वालिटीचा त्याला पेपर वापरून ती वही मुलांना ते देणार आहे. म्हणून गुंजाळमाळा शाळा विद्यानगरची आपली वस्ती शाळा आहे, त्याही शाळेला ते हे वह्यांचं वाटप त्या ठिकाणी करणार आहे. म्हणून कंपनीला मी धन्यवाद देतो. आणि कंपनीचा थोडं कसं का आपल्याला परिचय, ही कंपनी म्हणजे काय आणि काय काम चालतं तर याचा थोडासा का आपल्याला कल्पना दिली पाहिजे. या ठिकाणी मोठा पालकवर्ग पण आहे, अध्यापन करणारी शिक्षक मंडळी सुद्धा या ठिकाणी आहे. विद्यार्थी तर आता शिकते तयार होणार आहे. दुधाच्या बाबतीत कशी काळजी घेतली पाहिजे, काय केलं पाहिजे, हे कंपनीचे अधिकारी यांनी आपल्याला सांगितलं की आपल्याला चांगलं दूध मिळालं तर शरीर चांगले राहील, आरोग्य चांगलं राहील. या सगळ्या गोष्टी दूध हे पूर्ण अन्न आहे मनुष्याच्या जीवनामधलं.
म्हणून या संस्थेच्या बाबतीत सांगायचं झालं तर 1985 साली आपण ही सहकारी संस्था या गावामध्ये स्थापन केली आणि आज जवळजवळ 40 वर्षाचा काळ या गोष्टीला झाला आहे. 1997 सालापासून आपण या कंपनीचं, हिंदुस्थान फीड्स कंपनीचं खाद्य आपण या संस्थेकडे ठेवत असतो. आणि मार्केटमध्ये जर पाहिलं तर दररोज वेगळे वेगळे प्रोडक्ट विकणारी माणसं, कंपन्याची प्रतिनिधी प्रत्येक गावामध्ये येत असतात. परंतु गेले 97, 3 आणि हे 25, 28 वर्ष आपण या कंपनीशी, एकाच कंपनीशी व्यवहार ठेवलेला आहे आणि गुणवत्ता चांगली असल्यामुळं उत्पादकांनी सुद्धा त्याची कायम मागणी केलेली आहे. पुष्कळ प्रोडक्ट येतात, काही दिवस आपण तो शॅम्पल ठेवतो, काही उत्पादन त्याचं विक्रीसाठी ठेवतो, परंतु त्याला प्रतिसाद मिळत नाही. फक्त हिंदुस्थानलाच प्रतिसाद मिळतो. मग तो हिरा असेल, हिंदुस्थान फीड्स असेल, या सगळ्या गोष्टी ज्या ह्या कंपनीच्या आहेत याला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद गेल्या 27-28 वर्षामध्ये या उत्पादकांनी आपल्या गावच्या दिलेला आहे आणि खूप मोठं काम या कंपनीच्या माध्यमातून आपल्या गावामध्ये झालेलं आहे.
आज आमच्या शाळेत हिंदुस्थान फीड्स प्रायव्हेट लिमिटेड श्रीरामपूर या कंपनीतर्फे आमच्या शाळेतील सर्व मुलांना मोफत वह्या वाटप केल्याबद्दल मी त्या कंपनीचे सर्व सदस्य व इतर मान्यवर यांचे शाळेच्या वतीने व विद्यार्थ्यांच्या वतीने आभार मानतो.
यावेळी कंपनीच्या वतीनं एक वही मुलांच्या भविष्यासाठी आणि एक वही अभ्यासासाठी हा मूलमंत्र दिला. तर भरपूर दूध, संपन्न शेतकरी, सशक्त भारत हा संदेशही शेतकऱ्यांना दिला. यावेळी पाहुण्यांचे आभार मुख्याध्यापक अरुण जाधव यांनी मानले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संतोष शेळके यांनी केलं. याप्रसंगी गुंजाळमाळा शाळेच्या मुख्याध्यापिका योगिता वडनेरे कानवडे यांसह शिक्षकांची उपस्थिती होती. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
संपन्न, सशक्त, एक वही तुमच्या आणि एक वही तुमच्या, हिरा आणि जोरात, हिरा आणि रत्नराज आणि धन्यवाद.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.